सर्वांना रामकृष्ण हरी. आज कार्तिक वद्य एकादशीचा दिवस आहे. आजचा दिवस वारकरी संप्रदायामध्ये खूप महत्त्वाचा मानला जातो. याचे कारणही असेच आहे, कारण या एकादशीनंतर त्रयोदशीला म्हणजेच कार्तिक वद्य त्रयोदशी या तिथीला संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांनी संजीवन समाधी घेतली होती. तर याच संजीवन समाधीबद्दल आज आपण थोडे बोलणार आहोत. तर माऊलींनी भावार्थ दीपिका लिहून झाली होती, त्यांचे बऱ्यापैकी सर्व कार्य हे आटोपले होते. त्यानंतर त्यांनी नामदेवरायांसोबत संपूर्ण भारतातल्या तीर्थस्थळी जाऊन भेटी दिल्या किंवा तीर्थस्थळांना जाऊन दर्शन घेतले. आणि दर्शन घेऊन आल्यानंतर, सर्व भारत भ्रमण झाल्यानंतर माऊलींनी विठुरायाला विनंती केली. माऊलींनी विठुरायाला सांगितले की आता माझे कार्य हे संपलेले आहे आणि मला आता समाधी घेण्याची परवानगी द्या, असे माऊली विठुरायाला म्हणाले. तर भगवंतांनी त्यावर उत्तर असे बोलले, कृष्ण पक्ष तुझ निर्धारा भेट देत जाईन, कार्तिक शुद्ध एकादशी पंढरी यात्रा होईल सरशी. कृष्ण पक्ष निर्धारशी तुझ दिधली असे. हे नामदेवरायांच्या गाथेमध्ये सांगितलेले आहे. ज्यावेळेस माऊलींनी समाधी घेण्याचा निर्णय सर्वांना सांगितला, त्यावेळेस सर्व साधू संत, ऋषी, महंत हे आळंदीला यायला लागले. सर्वांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. भरपूर संत हे ढसाढसा रडत होते.
आता एवढे मोठे माऊली, त्यांचं एवढं मोठं कार्य आणि समाधीचं वय तरी काय हो, फक्त 20-21 वर्ष. आत्ताच्या युगामध्ये जर आपण 80-90 वर्षाचे झालो तरी आपली जगण्याची लालसा, इच्छा ही संपत नाही. परंतु माऊलींनी अवघ्या 21 वर्षामध्ये समाधी घेण्याचा निर्णय घेतला. तर त्यामुळे सर्व जनता हळहळली, सर्व लोकांना रडू आवरणाशे झालं. विठुरायांनी सांगितलं, ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणता ज्ञानदेव देतो. याचा अर्थ असा आहे की आपण मुखाने ज्ञानदेव ज्ञानदेव हे नाव जरी घेतलं तरी आपल्याला सर्व आत्मज्ञान देण्याचं वचन हे विठुरायांनी आपल्याला दिलेलं आहे. एवढी मोठी शक्ती, एवढी मोठी किमया या एका ज्ञानदेव नावात आहे. तर तो दिवस उजाडला, कार्तिक शुद्ध त्रयोदशीचा. सर्वजण ढसाढसा रडायला लागले. सोपान काका आणि मुक्ताबाईची तर अवस्था विचारूच नका. त्यांच्या डोळ्यातून अखंड असे अश्रू वाहत होते. अख्ख्या जगाची माऊली ही आपल्यातून निघून जाणार या विचारानेच लोकांच्या मनामध्ये कोलाहल निर्माण झाला. लोकांची परिस्थिती तर अशी झाली, नदीची या मासा घातले माजवन, तैसे जनमन कालावले. म्हणजे नदीतील माशाला आपण जसं भात किंवा काही पीठ किंवा आटा देतो, त्यानंतर जसे ते नदीच्या वर येऊन उड्या मारतात आणि ते खाण्यासाठी त्यांचा जीव कालावतो, घालमेल करतात, किंवा त्याप्रमाणे किंवा तशा प्रकारे या सर्व संतांची, भावा बहिणींची अवस्था झाली.
तर असं सगळे जण दुःखामध्ये होते. गुरु निवृत्तीनाथ हे तर सर्वांमधून निवृत्त झालेले होते. संसारामधून, आयुष्यामधून ते एक योगी होते. त्यांना कशाचाही मोह नव्हता. सगळ्यातून निवृत्त झालेले असे निवृत्तीनाथ तेही ढसा ढसा रडायला लागले. ते तर गुरु होते. नामदेवराय ढसा ढसा रडायला लागले. निवृत्तीनाथांना विचारलं, अहो निवृत्तीनाथ, तुम्ही तर आजपर्यंत, तुम्ही तर योगी आहात, तुम्ही तर कधी रडले नाही, तुम्हाला तर कुठल्या गोष्टीचं दुःखही झालं नाही, मग तुम्ही आज एवढे ढसा ढसा का रडताय? तर निवृत्तीनाथांनी सुंदर असं उत्तर दिलं. निवृत्तीनाथ बोलले, अहो माझा जरी भाऊ असला तरी यांनी जसा एक शिष्य आणि जसा गुरु असतो तसं आयुष्यभर मला त्यांनी गुरु मानलं आणि शिष्याचे सर्वच्या सर्व गुणधर्म किंवा शिष्यानी जसं वागायला पाहिजे तसे माऊली वागले. त्यांनी कधीही कशाची अपेक्षा केली नाही. भाऊ या नात्याने कधीही काही मागितलं नाही. ते नेहमी शांत होते. तर हा सगळा जीवन प्रवास निवृत्तीनाथांना आठवायला लागला. त्यामुळे साहजिकच आहे त्यांना रडू कोसळणारच. आजकालचे शिष्य आणि गुरुचं तर विचारू नका. शिष्य कधी गुरुला जेवढा पाहिजे तेवढा मान देत नाही. त्यामुळे त्याला ते जे ज्ञान आहे ते कसं मिळणार? तर असे सगळे सुरू असताना माऊलींची सगळ्यांनी पूजा केली, सगळ्यांनी माऊलींचं दर्शन घेतलं आणि श्रीहरी आणि निवृत्तीनाथ या दोघांनी माऊलींचे दोन्ही कर धरले, म्हणजे दोन्ही हाताला दोघांनी धरलं. देवनिवृत्तीने धरिले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर बैसावया. म्हणजे ते माऊलींना समाधी स्थळाकडे घेऊन गेले.
असं सगळं असताना माऊली तिथल्या आसनावर जाऊन बसले. जाऊनी ज्ञानेश्वर बैसले आसनावरी, पुढे ज्ञानेश्वरी ठेवियली. म्हणजे ज्ञानेश्वरी हा ग्रंथ माऊलींनी त्यांच्या समोर ठेवला आणि समाधीमध्ये लीन झाले. तत्पूर्वी विठुरायांनी, भगवंतांनी माऊलींना विचारलं, तुम्ही आजपर्यंत मला काहीच मागितलं नाही, जे काय मागितलं ते सर्व सर्व वारकऱ्यांसाठी मागितलं, सर्व जगासाठी मागितलं, तुम्हाला मी काय देऊ? काहीतरी मला मागणी मागा, काहीतरी मागा माझ्याकडे. तर माऊली बोलले, ज्ञानदेव म्हणे सुखी केले देवा, पाद पद्मी ठेवा निरंतर. माऊली बोलले, विठुराया तुम्ही सगळं काही मला दिलं, सगळं काही मला दिलं, आता मला काहीही नको, मला फक्त तुमच्या पायापाशी जागा द्या आणि तिथे मला निरंतर ठेवा. हे मागणं माऊलींनी विठुरायांना मागितलं. असा सगळा दुःखद प्रसंग, सगळ्याची मनं भरलेली होती. अगदी निष्ठुर मनाने, निष्ठुर हृदयाने निवृत्तीनाथ आणि भगवंत हे समाधीस्थळातून बाहेर आले. सिद्धेश्वराचा जो नंदी होता तो नंदी परत त्या जागी ठेवला जो आधी हलवला होता, आणि अत्यंत कठोर अशा हृदयाने निवृत्तीनाथांनी ती शिळा बंद केली. म्हणजे ती शिळा समाधीस्थळाच्या तिथे ठेवून ते बंद केलं. आणि बाहेर आल्यानंतर भगवान परमात्मा ढसा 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 रडायला लागले. एखादं छोटं मूल जसं रडते आईसाठी, तसे विठुराया भक्तासाठी, माऊलींसाठी ढसा ढसा रडायला लागले, संतांसाठी ढसा ढसा रडायला लागले. त्यांना अश्रू अनावर होत नव्हते. हे सगळं पाहून रुक्मिणी मातांनी त्यांना विचारलं, तुम्ही का रडता? तुम्ही कधीही कोणासाठी एवढा शोक केला नाही, तुम्ही एवढे आज का दुःखी झाला, का शोकाकुल झाला? त्यावर विठुरायांनी सांगितलं, हे बघ रुक्मिणी, असा योगी या पृथ्वी तलावर हा एकच आहे. असा दुसरा योगी मी माझ्या डोळ्यांनी आजपर्यंत बघितला नाही. यांनी लिहिलेली ज्ञानेश्वरी हा ग्रंथ येथील लोकांना मुक्तीचं, ज्ञानाचं अमरत्व प्राप्त करून देणारा हा ग्रंथ आहे. तो ग्रंथ कोणी वाचेल किंवा इथल्या यात्रा करेल तो तर तरेलच, पण त्याच्या अनंत अशा कुळांचा उद्धार होईल. त्याच्या कुळांचा म्हणजे त्यांच्या पूर्वजांचा उद्धार होईल. जो मनुष्य येथील यात्रा करतील, माऊलींच्या समाधीचं दर्शन घेतील, त्या लोकांचा ज्या कुळामध्ये जन्म घेतला असेल त्या सर्व कुळांचा उद्धार होईल. तर असे दान विठुरायांनी रुक्मिणी आईच्या साक्षीने ज्ञानदेवांना दिले. तर आज आपण बघतो, आपण अनेक तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी जातो, पण जे समाधान आहे, जे आत्मिक शांती आहे, ती आळंदीला माऊलींच्या समाधीवर डोकं टेकवल्यानंतरच मिळते. हे कोणीही अनुभवू शकतो की ही जी आत्मिक शांती आहे, समाधान आहे, मनाची चलबल आहे, हे सगळं माऊलींच्या समाधीवर डोकं टेकवलं सगळं काही प्राप्त होत आहे. तर आज या एकादशीच्या दिवशी हा मी प्रथम व्हिडिओ माझ्या चॅनलवर टाकलेला आहे.
यानंतर मी हरिपाठ या विषयावर जवळपास 8 ते 10 व्हिडिओ शेअर करणार आहोत, या माझ्या चॅनलवर टाकणार आहोत. त्याचा तुम्ही सर्वांनी लाभ घ्या, एवढीच तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, सर्व संतन की जय.